मनी नाही भाव,म्हणे देवा मला पाव, शरद पवार शरद पवार, हे गणेशा शरद पवारांना सद्बुद्धी दे, अशा घोषणा देत पुणे शहर शिवसेना शहर प्रमुख नाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी हांडेवाडी रोडवर श्रीराम चौकात शरद पवार यांच्या निषेधात तीव्र आंदोलन आज केले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड, तथाकथित विचारवंत ज्ञानेश महाराव शरद पवार यांच्या समोर प्रभू श्रीराम, वारकरी संप्रदाय आणि देवतांविरोधात वक्तव्य करत आहेत आणि दुसरीकडे शरद पवार या मंडळींना आळा घालण्याऐवजी देवदर्शन करत, आरत्या करत फिरत आहेत. त्यामुळे समस्त हिंदू जनता संतप्त झाली असून शरद पवार यांच्या निषेधार्थ आम्ही हे आंदोलन करत असल्याचे यावेळी सेना शहर प्रमुख नाना भानगिरे आणि शिवसेना प्रवक्ता अभिजित बोराटे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. या आंदोलनामध्ये शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमर घुले, शहर संघटक आकाश रेणुसे, विभाग प्रमुख प्रकाश लाकडे, विभाग प्रमुख सचिन तरवडे, दौंड तालुका अध्यक्ष शैलेश शेलार, उपविभाग प्रमुख शांतनू सरकार, शाखा प्रमुख रमेश शिंदे, शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या स्मिता साबळे, प्रतिमा बोबडे, आशा यादव, शीतल गाडे यांच्यासह स्थानिक नागरिक, युवक मोठ्या संख्येने यावेळी सहभागी झाले होते. पाहूया हा वृत्तांत.
काही दिवसापासून माननीय शरदचंद्र पवार साहेबांना हिंदू धर्माच्या पुळका आल्यासारखं वाटतंय, कारण काही गेल्या दिवसापासून जशी निवडणूक जवळ आले तसे हिंदू धर्माचे जे मंदिर आहे त्याच्यात जाऊन ते प्रत्यक्ष भेट देतात आणि गेले बत्तीस वर्ष कधी ते लालबागच्या राजाला गणपतीला भेट द्यायला गेले नाही, तर गेले बत्तीस वर्षातून पहिल्यांदाच या ठिकाणी लालबागच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी ते गेले आणि केवळ प्रकार करत आहे. गेले अनेक दिवसापासून हिंदू धर्मावर जे तीव्र विरोध करणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या शरद पवारांचा आज आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केला आहे. कारण प्रत्येक वेळी हिंदू धर्मात जे जे वेळेस काही घटना घडतील त्यांच्या बाजूने उभं राहण्याचं काम आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी केलेलं आहे. म्हणून आज आम्ही सर्वांनी एक सामान्य नागरिक म्हणून आज या ठिकाणी येऊन आम्ही शरद पवारांचा जाहीर निषेध केलेला आहे.
भारत माता की जय कधी न म्हणणारे, छत्रपती शिवाजी महाराज की जय कधी न म्हणणारे, ही भारत माझी माता आहे असं कधी न म्हणणारे, रायगडाला जवळपास चाळीस पन्नास वर्षानंतर जाणारे, छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणू नका असे म्हणणारे, सगळ्या देवांच्या हिंदू देवतांचा मी बाप आहे असे म्हणणारे पवार साहेब मागच्या काही दिवसापासून त्यांना झोपेमध्ये साक्षात्कार झालाय आणि ते मंदिरांमध्ये जाऊन गाठी भेटी घ्यायला सुरुवात केलेली आहे. लाल आताच नानांनी सांगितलं की लालबागच्या परळ गणपतीला, लालबागच्या गणपतीला मागच्या तीस पस्तीस वर्षात कधी न जाणारे शरद पवार आज अचानक कसे कसं काय जायला लागले? ही फार मोठी महाराष्ट्रासाठी एक संकेत आहे की शरद पवार जायला कसे लागले.
आज त्या मुंब्र्यामधला जो जितुद्दीन आव्हाड आहे, शरद पवारांचा मानस पुत्र, सॉरी पुत्र जितुद्दीन आव्हाड इर्शाद शहासारख्या अतिरेकी संघटनेमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला एक प्रोत्साहन देतो, तिच्या नावाने अँब्युलन्स करतो आणि त्या जितुद्दीन आव्हाडचं समर्थन करणाऱ्या शरद पवार त्यांच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये हिंदू देवदेवतांच्या बद्दल चुकीचं मान काढणारे, चुकीचे शब्द काढणाऱ्या लोकांना समर्थन करणारे पवार साहेब अचानकपणे देवळात जायला लागलेले आहेत. आता काल परवा कोल्हापूरमध्ये संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता रामाबद्दल चुकीचं बोलतो, श्री प्रभू रामचंद्रांच्या बद्दल बोलतो, हिंदू देवदेवता चुकीचं बोलतो आणि पवार साहेब व्यासपीठावर असताना त्याच्याबद्दल चकार शब्द काढत नाही. अशा शरद पवारांचा हिंदू या नागरिक नात्याने मी शरद पवारांचा जाहीर निषेध करतो.